बघा, शिपाई व चोर यांच्यामधील अंतर दोनशे मीटर आहे. शिपाई आठ मिनिटात एक किलोमीटर अंतर पळतो व चोर दहा मिनिटांमध्ये एक किलोमीटर अंतर पळतो. तर चोराला पकडण्यास शिपायाला किती वेळ लागेल असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो हा विश्वास. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यानं ते विचारलेले असतात. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. आता हा प्रश्न, चोराला पकडण्यास शिपायाला किती वेळ लागेल, सोडवायचा कसा? लेकरांनो, इथं गणितामध्ये आम्हाला शिपाई आठ मिनिटात एक किलोमीटर अंतर पळतो आणि चोर दहा मिनिटांमध्ये एक किलोमीटर अंतर पळतो असं म्हटलंय. याचा अर्थ असा, प्रथमतः दोघांचा मीटर प्रति सेकंद वेग काढू. पहिल्यानं शिपायाचा, गोष्टी लक्षात घ्या, शिपायाचा शिपायाचा मीटर प्रति सेकंद वेग काढू. मग आता कसा काढायचा तो? हा शिपाई आठ मिनिटात एक किलोमीटर अंतर पळतो. एक किलोमीटर हे अंतर आहे, तर आठ मिनिट हा वेळ आहे. अंतर भागीला वेळ बराबर वेग हे सूत्र तुम्हा आम्हा सर्वांना माहित आहे. हे करत असताना या एका किलोमीटरचे मीटरमध्ये रूपांतरण करायला विसरू नका. एका किलोमीटरमध्ये एक हजार मीटर असतात लेकरांनो, आणि आठ मिनिटाचे सेकंदामध्ये रूपांतरण करायला विसरू नका. एका मिनिटामध्ये साठ सेकंद, आठ मिनिटामधील सेकंद किती, तर आठ सकम अठ्ठेचाळीस, त्यावर एक शून्य, याचा अर्थ चारशे ऐंशी सेकंद. आता इथं बघा, शून्याला शून्य घालवा म्हणजे आता शंभर अंशामध्ये छेदामध्ये अठ्ठेचाळीस, चार गुणीला बारा अठ्ठेचाळीस, चार गुणीला पंचवीस शंभर, म्हणजे पंचवीस छेदस्थानी बारा हा कोणाचा हो? शिपायाचा मीटर प्रति सेकंद वेग आम्हाला सापडतो. पुढं आता या चोराचा मीटर प्रति सेकंद वेग काढू. चोराचा मीटर प्रति सेकंद वेग काढू. बघा, हा चोर दहा मिनिटांमध्ये एक किलोमीटर अंतर पळतो. एक किलोमीटर हे आहे अंतर. हे अंतर तो दहा मिनिटांमध्ये पळतो, म्हणजे दहा मिनिटं आहे वेळ. अंतर भागीला वेळ बराबर असते वेग, हे सूत्र तुम्हाला सर्वांना माहित आहे. एका किलोमीटरचं मीटरमध्ये रूपांतरण, एका किलोमीटरमध्ये एक हजार मीटर असतात सर, आणि दहा मिनिटामधील सेकंद किती? एका मिनिटामध्ये साठ सेकंद, दहा मिनिटातील सेकंद किती हो? तर त्याचं उत्तर सहाशे सेकंद. लक्षात घ्या, इथं हे एक शून्य, हे एक शून्य काटा, म्हणजे आता शंभर छेदस्थानी साठ. बघा, वीस तिरी साठ, वीसा पंच शंभर. गोष्टी लक्षात घ्या, म्हणजे पाच छेद तीन, पाच छेद तीन मीटर प्रति सेकंद हा या चोराचा आम्हाला वेग सापडतो मीटर प्रति सेकंद मध्ये. आता इतक्यानं संपलं नाही. आता दुसरी बाब अशी की सापेक्ष वेग, सापेक्ष वेग काढणे. हा सापेक्ष वेग किंवा ही सापेक्ष वेग संकल्पना का आहे बाबा? सापेक्ष वेग याचा अर्थ ओव्हरटेकिंग स्पीड. एखाद्या समोरच्या गाडीला एखादी मागची गाडी काय करते? ओव्हरटेक करते, जर मागच्या गाडीचा स्पीड जास्त असेल तर. इथं शिपायाचा स्पीड लेकरांनो जास्त आहे, लक्ष द्या. मग आता हा ओव्हरटेकिंग स्पीड म्हणजे सापेक्ष वेग काढायचा कसा? तर ही वजाबाकी करा, जसं की शिपायाचा मीटर प्रति सेकंद वेग, त्यामधून हा या चोराचा मीटर प्रति सेकंद वेग वजा करायचा. दोन अपूर्णांक मात्र विभिन्न छेद असलेले, छेद समान केल्याशिवाय वजाबाकी करता येत नाही, म्हणून इथं या अपूर्णांकासोबत छेदासोबतही चार गुणीला घ्या. छेदाला ज्या संख्येनं गुणलं त्याच संख्येनं अंशाला गुणावं लागते. हा गणितीय दंडक गुणधर्म लक्षात ठेवा. म्हणजे पंचवीस छेद बारा वजा आता पाच चूक वीस, छेदस्थानी तीन चूक बारा, छेद समान झाला म्हणजे पंचवीस वजा वीस छेदामध्ये बारा. याचा अर्थ छेद छेदामध्ये बारा इथं दोनदा आहेत आणि तुम्ही एकदा का घेतले सर? तर हे संयुक्त घेतले आम्ही, याचा अर्थ तोच आहे. पंचवीस छेद बारा वजा चिन्ह वीस छेद बारा, वीस छेद बारा, दोघांचाही छेद बारा. मग आता ही अंशातील वजाबाकी पाच छेदामध्ये बारा, हा काय सापडतो आम्हाला? हा सापेक्ष वेग. सापेक्ष वेग ही संकल्पना लक्षात आली नसेल, सापेक्ष वेग म्हणजे ओव्हरटेकिंग स्पीड. एखाद्या गाडीला मागची गाडी आगाऊच्या स्पीडनं काय करते? ओव्हरटेक करते, त्याला ओव्हरटेकिंग स्पीड म्हणतात. आता आम्हाला जो प्रश्न विचारला, जसं की चोराला पकडण्यास शिपायाला किती वेळ लागेल, चोर आणि शिपाई यांच्यामधील सुरुवातीचं अंतर किती हो? दोनशे मीटर सर. हे दोनशे मीटर अंतर वाघ सरने इथं मांडलं. आता ओव्हरटेकिंग म्हणजेच सापेक्ष वेग पाच छेद बारा सर. मग हे भागीला घ्या पाच छेद बारा. हे भागीलाच का घ्यायचे? आम्हाला चोराला पकडण्यास शिपायाला किती वेळ लागेल असा विचारला प्रश्न. वेळ काढायचा तेव्हा अंतर आणि भागीला वेग बराबर वेळ हे एक सूत्र आहे. हे सूत्र असले पाठ म्हणजे सगळ्या गोष्टी जमतात. अंतर भागीला वेग बराबर वेळ काढण्याचं हे सूत्र आहे लेकरांनो. मग हे झालं अंतर, दोघांमधील दरी म्हणजे अंतर, चोर आणि पोलीस यांच्यामधील अंतर दोनशे मीटर. पाच छेद बारा हा सापेक्ष वेग, अंतर भागीला वेग बराबर आपल्याला सापडणार काय आहे? वेळ सापडेल. आता हा झाला संयुक्त अपूर्णांक. संयुक्त अपूर्णांकाची सोडवण करत असताना संयुक्त अपूर्णांकामध्ये असलेला छेदातील छेद हा अंशामध्ये गुणीला घ्यावा लागत असतो. म्हणजे दोनशे सोबत हे छेदातला छेद म्हणजे हे बारा गुणीला घ्या. आता छेदामध्ये राहिले फक्त पाच, म्हणजे पाच चोक वीस, हे उरलं शून्य चार वर, म्हणजे चाळीस गुणीला बारा हा गुणाकार बार चोक अठ्ठेचाळीस, त्यावर शून्य, हे उत्तर सेकंदामध्ये प्राप्त झालं लेकरांनो. लक्ष द्या. एखाद्या वेळेस तुमचे पर्याय मिनिटामध्ये असतील तर या चारशे ऐंशीचे मिनिट करण्यासाठी एका मिनिटामध्ये असलेले सेकंद साठ भागीला घ्या. इथं शून्याला शून्य घालवा. मग आता अठ्ठेचाळीस आणि सहा बघा, साहीन आठ अठ्ठेचाळीस म्हणजे आठ मिनिटे. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. चोराला पकडण्यास शिपायाला किती वेळ लागेल? आठ मिनिटं. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर लेकरांनो. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तर करताच येईल, परंतु असंख्य प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ आणि त्या अनुग्रहानं मी फक्त निमित्त. लेकरांनो, माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत, ग्रुप याच्यासाठी की गणित हा विषय सोपा बनावा. गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही. महाराष्ट्रभरातील विविध जिल्ह्यातील विविध प्रश्नपत्रिकांचा, विविध प्रश्नपत्रिकेतील विविध प्रश्नांचा अभ्यास हे सगळ्यात मोठं रहस्य यशाचं लक्षात घ्या.
गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये यश मिळावा म्हणून हा अनुग्रह माऊलीचा, म्हणून हा ग्रुप. लेकरांनो, ग्रुपमध्ये आम्ही दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतो. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती उरणार नाही, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हक्कदार बनाल. हा अनुभव आम्ही गेल्या कित्येक दिवसांपासून अनुभवतोय. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. अंतर्वेळ वेग, रेल्वे प्रश्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.